Shri Swami Samarth हे तीन शब्द उच्चारताच एक वेगळीच ऊर्जा शरीरात संचारते. तसेच तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचे हे वाक्य मनाला किती धीर देणारे आहे ते स्वामी भक्त समजू शकतात. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या लीला आपण सर्वच जण जाणतो. स्वामींची सेवा करायची म्हणजे डोळ्यासमोर सर्वात प्रथम येतो तो त्यांचा तारक मंत्र. हा तारक मंत्र इतका जादुई आहे की याचा अर्थ जाणून जर कोणी मनापासून पाठ केला तर त्याला स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, ही पक्की गोष्ट आहे. चला तर मग तारक मंत्राविषयी जाणून घेऊया. तारक मंत्र या शब्दातच त्याचा अर्थ आणि महत्त्व दडलंय. तारक म्हणजे तारणारा आणि हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो. म्हणूनच या मंत्राला स्वामी समर्थ तारक मंत्र असं म्हणतात, कारण स्वामी असे आहेत जे भक्तांच्या हाकेला सदैव धावून जातात, संकटकाळी पाठीशी उभे राहतात. त्यामुळे या मंत्रात स्वामींचा महिमा सांगितला आहे. तुम्ही जर स्वामींची भक्ती करत असाल तर काय करायला हवं हे सुद्धा या मंत्रात सांगितलं आहे. तारक मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. याचा अर्थ स्वामींची भक्ती करताना तुम्हाला मनात कोणतीही शंका न ठेवता अगदी मनातील भीती दूर करून त्यांना समर्पित व्हायचे आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य मनाला इतका विश्वास निर्माण करणार आहे की भक्ताने स्वामींची सेवा करताना इतके ध्यानात ठेवले पाहिजे की आपल्या स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करू शकतात. तारक मंत्राच्या दुसऱ्या कडव्यात सांगितले आहे की स्वामी जर तुमच्या पाठीशी आहेत तर त्यांची साथ तुम्हाला आहे, तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाहीये. स्वामी सोबत असताना यमाला देखील पाठ फिरवावी लागते, ही त्यांची ताकद आहे. स्वामींच्या आज्ञेविना काळ देखील तुम्हाला काही करू शकत नाही आणि केवळ भूतलावरच नाही तर परलोकी देखील स्वामी तुमची साथ सोडणार नाहीये. तिसऱ्या कडव्यात सांगितले आहे की अरे तू घाबरतोस कशाला, तुझ्याजवळ तर स्वामी शक्ती आहे. जन्म मृत्यू ज्यांच्या अधीन आहे ते ब्रह्मांड नायक स्वामी तुझे आहेत. तू त्यांचा प्रिय भक्त आहेस, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामींची आपण भक्तांप्रती असलेली माया यातून दिसून येते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने देवाला पूजतो, मनोभावे सेवा करतो, त्याच्या पाठीशी देव सदैव उभा राहतो, याचीच प्रचिती या कडव्यातून येते. पवित्र मनाने आणि निर्मळ भावाने श्रद्धेसहित सेवा करणारा खरा स्वामी भक्त असतो.
स्वामी अशा भक्तांना नेहमी साथ देतात, त्यांना संकटकाळी आपला हात देतात. त्यामुळे निस्वार्थ भावाने भक्ती करावी असा भाव चौथ्या कडव्यातून सांगितला आहे. पंचमहाभूते, ब्रह्मांड म्हणजे काय, तर या सर्वात आपले स्वामीच आहेत. स्वामींच्या नामजपाने तुमची वाईट कर्मे नाहीशी होतात. त्यांच्या सेवेचे, भक्तीचे फळ तुम्हाला निश्चित मिळते. मनोभावे केलेल्या सेवेने स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. स्वामींनी एकदा का आपल्या भक्तांचा हात धरला तर तो कधीच सोडत नाही, असं या पाचव्या कडव्यात सांगितलं आहे. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ यांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. जो व्यक्ती आजाराने त्रस्त आहे, कुठल्या तरी चिंतेत ग्रस्त आहे, अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. या मंत्राचा जप केल्याने आपणास मानसिक बळ प्राप्त होते. ज्या व्यक्तींना नैराश्य आले आहे, आयुष्यात सर्व काही संपल्यासारखे वाटते आहे, अशा व्यक्तींनी या मंत्राचा नेहमी जप करायला हवा. ज्यांचे एखादे काम अडकले आहे किंवा नैराश्य आले आहे त्यांनी हा तारक मंत्र म्हटल्यास त्यांचे अडकलेले काम पूर्ण होते. सतत स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप केल्याने आर्थिक स्थिती सुधारते, व्यवसायात वाढ होते, नोकरीत प्रगती होते आणि पैशांचे अडथळेही दूर होतात. आपण एकटे पडलो किंवा उदास असाल किंवा रडू वाटत असेल तेव्हा आपण या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व उदासीनता, एकटेपणा नाहीसे होतात. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. याच्या जपाने आपले एखादे अडकलेले कार्य देखील पूर्ण होते. आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. जीवनात कशाचीही कमतरता भासत नसते. आपली प्रगती होते. मृत्यूचे भय आपणास वाटत नाही. संकटांचा सामना करायला मानसिक बळ प्राप्त होते. तारक मंत्राचा नियमित जप केल्याने आपण महाराजांना प्रिय होतो. आपल्यावर महाराजांची सदैव कृपा राहते. महाराजांचा हात सदैव आपल्या पाठीशी असतो. जर तुम्हाला आयुष्यात संकटावर मात करायची असेल, श्रीमंतीचा मार्ग शोधायचा असेल आणि संपूर्ण जीवनात सकारात्मकता हवी असेल तर श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा नित्य नियमाने जप करावा आणि तुम्हाला काय अनुभव येतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.